कार्यकर्त्यांचा उत्साह आपण पाहणार आहोत. असेच कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू. नमस्कार सर, आपलं नाव?
नमस्कार, मी राम हनुमंत कांबळे.
आपल्या अमोल झोंबाडे सरांना काँग्रेसतर्फे अं, जी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल आपण काय सांगू शकाल?
मी एक सांगू इच्छितो की काक्रंबा हा काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला असून, कारण तिथं दोन टर्म झालं जिल्हा परिषदचा उमेदवार आम्ही निवडून दिलेला आहे. अशा त्याच पद्धतीने आणि त्याच जोमाने आम्ही अ, अमोल जयराज झोंबाडे यांना बहुमताने विजय करू आणि आमच्या तेथील गटातील गणातील सगळ्यांना एक आम्ही आवाहन करतो की सर्वांनी जयराज झ- झोंबाडे यांना सगळ्यात म्हणजे बहुमताने विजय करावा असं आम्ही सर्व ग- गटातील आणि आमच्या समज- सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगू इच्छितो.
नमस्कार आप्पा. बोला तुम्ही पण बोला की आप्पा, बोला. आपल्या काक्रंबा गटातून युवकांचा चेहरा तसेच युवकांचे आधारस्तंभ म्हणून आपल्या प- आपल्याकडे सुरेश आप्पा भिसे यांना ओळखलं जातं आणि कुठे ना कुठे तर आप्पा झोंबाडे सरांना उमेदवारी भेटण्यामध्ये तुमचा सिंहाचा वाटा आहे हे आम्हाला दिसतच आहे. तर आपल्या काक्रंबा गटातील जे उमेदवार आहेत किंवा जे मतदान करणार आहेत त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
आम्हाला पहिलीच अ, आम्ही समजा मतदारसंघ काक्रंबा म- गटातल्या मतदारसंघाचं अ, अ, एक अ, आभार मानतो की आमच्यावर मन मोठं करून, आमच्यावर विश्वास ठेवून आ- एक आम्हाला उमेदवारी काँग्रेस पक्षानं मोठी दिली, आमच्यावर एक जबाबदारी दिली. आम्ही त्या जबाबदारीचं पालन करू. पहिलेही आम्ही जर स- अठरा पकड समाजासोबत आम्ही एक ना, नातं जोडून आम्ही एक निष्ठेनं आ- माझं तुझं न म्हणता आम्ही स- सर्व अठरा पकड धर्मासोबत आमचे नाते संबंध आम्ही चांगलं वागलो, आम्ही चांगलं नाते टिकवलो आणि ह्याच्याही पुढे टिकवू. आम्ही आम्ही कुणाला गालबोट न लावता आम्हाला आम्ही समाजासाठी आमचं ध्येय अर्पण केलेलं आहे. आम्ही समाजासाठी आमच्या स्वतःच्या स्वार्थासाठी नसून आम्हाला समाजाचा अठरा पकड समाजाचा वित्या अं, विकास करायचा आहे. म्हणून आम्ही तळमळीनं तिकीट घेऊन आम्ही सर्व अ, जनतेचा विचार करून आम्हाला एक कुठं तर संधी दिली, आम्हाला कुठं तर बाबासाहेबाचा, कुठं तर शिव- शिव- शिवाजी महाराज साहेबांचा, कुठं तर हे समध्या महामानवाचा विचार करून आम्ही कुठं तर एक एक स- स- सर्व समध्या महापुरुषाचा विचार आम्ही डोक्यामध्ये घेऊन आम्ही एक चांगलं वागायचे, चांगलं काहीतरी एक जीवनात येऊन काहीतरी एक गावाचं नाव का- काहीतरी आपण या जीवनात जीवनात येऊन एक काहीतरी आपणाला काहीतरी अं, आपण या अं, जन- जनतेचं काहीतरी देणं लागतं म्हणून आम्ही आमचं ध्येय अर्पण का केलेलं आहे आणि करणार आहोत. आम्ही याला आम्ही अठरा पकडचे काम केलेले आहेत. आम्ही पक्ष म्हणला नाही, क- ह्या पक्षाचा म्हणलं नाही, त्या पक्षाचा म्हणलं नाही. आज समजे जाती धर्माला आमचे म्हणून आम्ही आजपर्यंत बी वागलो आणि इथून बी वागणार आहे.